सन अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे येथे कोणी उठाव केला? एस ओ दोन हजार तेराचा प्रश्न. कोळ्यांनी, भिल्लांनी, वारल्यांनी. उत्तर आहे फक्त एक, अ कोळ्यांनी. कोळ्यांचे उठाव. वस्ती मध्य प्रदेश, दक्षिण Maharashtra, गुजरात, कोकण. महाराष्ट्रात कोळ्यांचे साधे कोळी, डोंगरी कोळी असे भेद असून सोनकोळी, महादेव कोळी इत्यादी पोटभेद आहेत. कोळ्यांचे उठाव तीन टप्प्यात झाले. पहिला अठराशे चोवीस, अठराशे एकोणचाळीस, अठराशे चौवेचाळीस. पहिला उठाव अठराशे चोवीसमध्ये मुंबई. अठराशे चोवीस मुंबई भागात नेटिव्ह इन्फंट्रीचा उठाव झाला, दडपला. कोळ्यांचे नेतृत्व पोलीस दलातील कोळी रामजी भांगडियाने राजीनामा देऊन कोळी समाजाचे प्रश्न सोडण्यासाठी अठराशे अठ्ठावीसमध्ये उठाव केला. संघर्ष दोन वर्ष होता. अखेर इंग्रजांनी उठाव मोडून काढला. दहा वर्षे शांतता राहिली. हा उठाव दडपण्यासाठी डॉक्टर अलेक्झांडर व मॅकिंटॉशची नियुक्ती करण्यात आली. दुसरा उठाव अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे जिल्ह्यात झाला. ब्रिटिशांच्या दडपशाहीमुळे ते गप्प होते, पण त्यांच्याशील त्यांच्यातील असंतोष वाढतच होता. अठराशे एकोणचाळीस पुण्यात एकदम उठाव झाला. दोन घोषणा केल्या. दुसरा बाजीराव सत्ता देऊन पुन्हा सत्ता स्थापन झाली आहे. संपूर्ण राज्य कोळ्यांच्या हाती आहे. सरकारी खजिना घोड नदी काठी होता. त्याला दीडशे कोळ्यांनी वेढा घातला. ब्रिटिशांनी हाही उठाव मोडून काढला व पुढील पाच वर्षे शांतता होती. उठाव दडपला कॅप्टन रोज अधिकाऱ्याने. तिसरा उठाव अठराशे चौवेचाळीस पुणे नगर नाशिकमध्ये. कोळ्यांनी पाच वर्षे थांबून माणसे व शस्त्रे गोळा केली. नेतृत्व रघु भांगडिया व बापू भांगडिया. पुणे, नाशिक नगर येथे उठाव केले. अठराशे पंचेचाळीसला बापू भांगडियाला पकडण्यात आले. अठराशे पन्नास पर्यंत सर्व सर्व कोळ्यांचा बंदोबस्त केला. उठाव दडपला कॅप्टन जेल यांनी. कोळ्यांचे नेतृत्व भाऊखेर, चिमणाजी जाधव, नाना दरबारे, भांगडिया. रघु भांगडियाला पकडण्यासाठी ब्रिटिशां ब्रिटिशांनी पाच हजार रुपयाचे बक्षीस लावले होते. या उठावात कोळ्यांच्या रामचंद्र गणेश गोरे हा ब्राह्मण सहभागी होता. त्याला फाशी दिली गेली. एस टी ए दोन हजार तेराचा प्रश्न. ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवले होते? ठाणे, अंदमान, मंडाले, एडन. चौथं उत्तर एडन. तीन जानेवारी अठराशे ऐंशीला तेहरान बोटेने एडनला पाठवण्यात आले. तेथेच त्यांचा सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी निधन झाले. अमृत बाजार पत्रिकेने त्यांच्या अटकेनंतर देशप्रेमाने ओथंबलेल्या हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष असा गौरव केला. PSI दोन हजार तेराचा प्रश्न. बापूजी आणे यांनी पुसदमध्ये दहा जुलै अठराशे तीस रो एकोणीसशे तीस रोजी इंग्रजांविरुद्ध विरोध दर्शविण्यास काय केले? त्यांनी मीठ तयार केले व सनदशीर सविनय कायदेभंग चळवळीत सहभागी झाले. त्यांनी मिठाचे पाकिटे विकण्यासाठी सभा घेतल्या. त्यांनी राखीव जंगलातून गवत कापून जंगल कायदा मोडला.
त्यांनी पाश्चात्य कपडे गोळा करून त्यांना आग लावली. उत्तर आहे, त्याने राखीव जंगलातून गवत कापून जंगल कायदा मोडला. पुसदचा सत्याग्रह. पुसद जवळील आरक्षित जंगलातील गवत दहा जुलै एकोणीसशे तीसला कापून बापूजी आणे यांच्या नेतृत्वाखाली अकरा स्वयंसेवकांनी जंगलाचा कायदा मोडून मोडला म्हणून सहा महिने शिक्षा झाली. ही घटना सविनय कायदेभंगातील आहे. सविनय कायदेभंगातील इतर घटना. महाराष्ट्रातील सोलापुरात लष्करी कायदा पंधरा मे एकोणीसशे तीस लागू. गिरणी कामगारांनी हिंस्त्र आंदोलने केली. वडाळा मिठागरावरील छापा. मुंबई प्रदेश काँग्रेसच्या वतीने सातारा जिल्ह्यातील बिळशी गावातही जंगल सत्याग्रह झाला. बिळशीत शिरून पोलिसांनी झेंडा ताब्यात घेतला. त्यावेळी राजूताई कदम या स्त्रीला लाठीचा मार खावा लागला, पण तिने झेंडा सोडला नाही. क्रांतिसिंह नाना पाटील प्रति सरकारवाले सविनय कायदेभंगात सहभागी होते. ठाणे उंबरगाव मिठाचा सत्याग्रह. नेतृत्व नानासाहेब देवधेकर, कमला देवी चट्टोपाध्याय. कायदा कसा मोडला? तर दहा हजार लोक हातात पाण्याची मडकी घेऊन समुद्र किनाऱ्याकडे जाऊ जाऊन. बाबू गेनू परदेशी कपड्याच्या ट्रक समोर येऊन मृत्यू. दहीहंडी सत्याग्रह अकोला. दही दहीहंडा गावामध्ये खाऱ्या पाण्याच्या विहिरी होत्या म्हणून तिथे मीठ तयार करून कायदेभंग करण्यात आले. पी एस I दोन हजार तेराचा प्रश्न. सशस्त्र क्रांती क्रांतिकारकांच्या व त्यांच्या कारवायाच्या क्षेत्राच्या जोड्या लावा. श्रीधर परांजपे, डॉक्टर सिद्धनाथ काणे, दादासाहेब खापर्डे, नरहरी पंत घारपुरे. उत्तर श्रीधर परांजपे वर्धा नागपूर, डॉक्टर सिद्धनाथ काणे यवतमाळ, दादासाहेब खापर्डे अमरावती, नरहरपंत घारपुरे हैदराबाद. दादासाहेब खापर्डे वऱ्हाडचे नवाब म्हणून प्रचि परिचित. लंडन प्रिव्ही कौन्सिल टिळक खटल्याचे वकील होते. अठराशे सत्त्याण्णव अमरावती येथे स्वागत समितीचे अध्यक्ष. राष्ट्रीय काँग्रेसचे होमरूल संस्था होमरूलचे संस्थापक सदस्य. ते कायदे पंडित होते. डॉक्टर सिद्धनाथ काणे कलकत्ता येथे वैद्यकीय शिक्षण घेत होते, तेव्हा त्यांचा संबंध बरिंद्र कुमार यांच्या गुप्त संघटनेशी आला. नरहर विठ्ठल भावे व नागपूरचे आबाजी पातुरकर यांच्या सहाय्याने डॉक्टर काणे यांनी फ्रे फ्रेंचांच्या ताब्यातील चंद्रनगरहून आठ पिस्तुले व एक बंदूक व बॉम्ब बनविण्याचे साहित्य आणले. पी एस I दोन हजार तेराचा प्रश्न. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? सातारा जिल्ह्यात नाना पाटील यांनी पत्री सरकार समांतर सरकार सुरू केले. यशवंतराव चव्हाण यांनी चळवळीत सहभाग भाग घेतला. प्रभात फेऱ्या व लष्करी कारवाया आयोजित केल्या. चार वरील एकही नाही. सातारा प्रति सरकार एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत. नेतृत्व नाना पाटील, यशवंतराव चव्हाण, डी जी देशपांडे, तानाजी पेंढारकर, दिनकरराव निकम, यदी फडके. स्त्रियांचा सहभाग लीलाताई पाटील, लक्ष्मीबाई नाईकवडी, राजूताई पाटील, विनयाताई लाड. सर्वाधिक काळ हे प्रति सरकार टिकले होते. न्यायदान अंमलबजावणी, दारूबंदी, गांधी विवाह साजरे करणे, औंध संस्थानाची मदत होती. कोळ्यांच्या संघर्षाबाबत कोणते विधान अयोग्य ठरेल? पी एस I दोन हजार तेराचा प्रश्न. कोळ्यांनी तीन टप्प्यात उठाव केला, अठराशे चोवीस, अठराशे एकोणचाळीस व सुमारे अठराशे पंचेचाळीसमध्ये. साधे कोळी, कोळी व डोंगरी कोळी तसेच सोनकोळी व महादेव कोळी इत्यादी मध्ये विभागले होते. इंग्रज कोळींचे उठाव आटोक्यात आणू शकले नाहीत. चार वरील एकही नाही. तर उत्तर आहे चार. वासुदेव बळवंत फडकेबाबत काय खरे नाही? पी एस I दोन हजार तेराचा प्रश्न आहे. त्यांनी स्वतःची ओळख लपविण्यासाठी दाढी राखली होती व साधूच्या वेशात लोकांत जनजागृती केली. कौटुंबिक आर्थिक परिस्थितीमुळे ते इंग्रजी शिक्षण पूर्ण करू शकले नाहीत व प्रथमतः त्यांनी लष्करात नोकरी केली व तदनंतर रेल्वेत. सुरुवातीस रामोशांची त्यांना मदत होती, परंतु नंतर रामोशांनी त्यांची साथ सोडली. चार वरीलपैकी एक नाही. उत्तर आहे दोन. कौटुंबिक आर्थिक परिस्थितीमुळे ते इंग्रजी शिक्षण पूर्ण करू शकले नाही प व प्रथम त्यांनी लष्करात नोकरी केली व तदनंतर रेल्वेत. वासुदेव बळवंत फडकेचा उठाव. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांना ओळखले जाते. अठराशे त्र्याहत्तर स्वदेशी वस्तू वापरण्याची शपथ घेतली. जन्म चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस, कुलाबा, शिराढोण. पेशवाईत पनवेल जवळच्या कर्नाळा किल्ल्याची किल्लेदारी फडके यांच्या घराण्यात होती. उदरनिर्वाहासाठी पहिल्यांदा रेल्वे खात्यात लिपिक, त्यानंतर लष्करी खात्यात लेखा विभागात कार्य केले. नोकरीमुळे ते आईच्या अंत्यविधीला पोहोचू शकले नाहीत, म्हणून त्यांनी नोकरी सोडून दिली. फडके यांच्यावर न्यायमूर्ती रानडे व वासुदेव गणे गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांचा प्रभाव होता. ऐक्यवर्धिनी संस्था सुरू केली. पुण्यात अठराशे चौऱ्याहत्तर पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशनल ही शाळा सुरू करून स्वदेशीचा पुरस्कार करण्याचा प्रयत्न केला. पुढे त्याचे रूपांतर भावे स्कूलमध्ये झाले. आपली ओळख चटकन पटू नये म्हणून दाढी वाढविली. लिटन व्हिक्टोरिया राणीला हिंदुस्थानची सम्राज्ञी पदवी दिल्याने फडके संतापले. वीस फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी नंतर रामोशी, कोळी, मांग, मुसलमान यांच्या मदतीने दरोडे टाकले. वासुदेव बळवंत फडके हे दत्त उपासक होते. दत्त महात्म्य हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ लिहिला. दौलतराव नायकांच्या मदतीने लोणीजवळ धामारी गावाजवळ पहिला दरोडा घातला. तीन हजार रुपये मिळाले. त्यांना पकडण्यासाठी वारंट काढले डॅनियलने.
रामोशांनी त्यांची साथ सोडली. लुटीवरून मतभेद झाले. तेवीस जुलै अठराशे एकोणऐंशीला विजापूरजवळील देवर नावडगी या गावाच्या बो बाहेर बौद्ध विहारामध्ये गाढ झोपेत असताना त्यांना अटक करण्यात आली. खटला न्यायमूर्ती अल्फ्रेड केसर यांच्या समोर चालला. उच्च न्यायालयात त्यांच्या बचावाचे काम महादेव चिमाजी आपटे यांनी केले. तीन जानेवारी अठराशे ऐंशी तेहरान बोटीने एडनला पाठवण्यात आले. सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी निधन झाले. अमृत बाजार पत्रिका यांच्या आट अटकेनंतर देशप्रेमाने ओथंबलेला हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष असा गौरव केला. पी एस आय दोन हजार तेराचा प्रश्न, उमाजी नायकांना अटक करण्याचे इंग्रजांचे प्रयत्न का फसले? उमाजींना शासनाच्या सर्व हालचालींची माहिती मिळत होती. शेतकरी व गावकरी त्यांना उत्स्फूर्त उत्स्फूर्त व मदत करीत होते. तीन वरील दोन्ही विधाने बरोबर आहेत. चार वरील कोणते विधान बरोबर नाही? उत्तर आहे तीन वरील दोन्ही विधाने बरोबर आहे. उमाजी नाईक रामोशांचा नेता. रामोशी स्वतःला रामवंशी समजत व निजामाच्या प्रदेशातील शोरापूरच्या राजास आपला प्रमुख मानत. रामोशींचे कार्य महसूल गोळा करणे, किल्ल्यांचा बंदोबस्त करणे मोगल काळात, पण इंग्रजांनी त्यांना काढून टाकले.